दर्शनाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला. बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला, बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला.
येवल्याचा
पितांबर्या कृष्णाने पाठविला, येवल्याचा पितांबर्या कृष्णाने पाठविला. घरामध्ये नेसू देना सासू मला, घरामध्ये नेसू देना सासू मला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला. बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला, बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला. घरात करमना दारात करमना हरी रे मला, घरात करमना दारात करमना हरी रे मला. मन माझं धावा घेते पाहू वाटते तुला, मन माझं धावा घेते पाहू वाटते तुला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला.
बघ रे
कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला, बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला. एका जनार्दनी बोल मी बोलते माझ्या सासूला, एका जनार्दनी बोल मी बोलते माझ्या सासूला. अशीच साक्ष देईल मी हरीच्या चरणाला, अशीच साक्ष देईल मी हरीच्या चरणाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला. बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला, बघ रे कृष्णा मी पण आले तुझ्या दर्शनाला. सांगू नको रे माझ्या सासूबाईला, हरी सांगू नको रे माझ्या सासूबाईला.
गोपाल कृष्ण भगवान की जय. थांबा, मी.